मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात आणि मस्त मस्त व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात. जरा पाऊस, त्यामुळे हिरवी साडी, सगळ्या हिरव्या साड्या आता हळूहळू बाहेर येते. पावसामुळे नवरात्रात साधारणतः लाल पिवळ्या येतात सगळ्या, आणि आता हिरव्या सगळ्या साड्या बाहेर काढणार. उन्हाळ्यामध्ये हिरव्या साड्या नकोच वाटतात. हे बघा किती जुने ब्लाऊज आहेत हे, धरलेत आत्ता. आणि ही बघा ही साडी छान आहे. या साड्यांना काही होतच नाही, कितीही वेळा धुवा, कितीही वेळा काही करा. ही विथ ब्लाऊज होती साडी, असं होतं ब्लाऊज, त्याची पिशवी शिवली. हे बघा, तुम्ही म्हणता ना हे कसं बांधलं, काही नाही, आधी एक असं नुसतं एक हे बांधला, काय इथे एक ही क्लिप बांधली, गोल फिरवलं, इथे एक बांधली, झालं. झालं की नाही छान डेकोरेशन. कंबर कंबर चाल शेकी शेकी, काय ते गाणं, कंबर कंबर, हे ह्याला छान आहे व्यायाम करायला. चाल शेकी शेकी, हा छान वाटतंय हाताला वगैरे, भारी वाटतंय. नाहीतरी आपण हात असं वगैरे करतोच की व्यायाम करताना. अरे तुझी कंबर, अरे तुझी कंबर, चाल शेकी शेकी, डिंपल, काय बाई मज्जाच मज्जा. बरं जाऊ दे, चला. हे बघा, हे छान वाटतंय की नाही तुम्हाला, मस्त वाटते की नाही? साडी काय प्रत्येकाला येते नेसायला, आणि साड्या नेसून नेसूनच छान बसतात आपल्या अंगावर, कारण आपल्याला ते कॅरी करायची सवय लागते ना, नाही तर विनाकारण आपण असं आखडल्यासारखं राहतो बघा. आणि आता जरासं पाऊस, त्यामुळे थंडी, मग असं घ्यायला पण छान वाटतंय, मस्त आहे बघा, छान वाटते की नाही? चला टाइमपास चाललाय. आज जरासे कपडे हलायला लागलेत वाऱ्यानं आणि उन्हानं, नाहीतर मशीनचे कपडे सुद्धा घरभर वाळत घातलेले आहेत. मशीनला लावलेले कपडे काल वाळत घातलेले, आज काढून आणलेत तरी सुद्धा घरभर वाळत घातले आणि पंखे लावलेत. हे मंगळसूत्र छान आहे ना, ह्या मंगळसूत्राची तर फारच फॅशन आहे सगळीकडे आता, स्वस्त आणि मस्त. हे बघा, हे कानातले, हे सुद्धा स्वस्त मस्तवालेच आहे, ह्याचंच आहे हे सगळं. हे सगळे पिंक गोल्ड, रोज गोल्डवाले आहेत हे सगळे. हे काळं पडलेलं रोज गोल्ड, एक 8-15 दिवस घातलं घातलं की लगेचच काळं पडते ते. त्यात काय एवढं मोठंसं. मग हे मात्र मी काळं पडून देत नाही, कारण ह्याचं डिझाईन खूप छान आहे, ड्रेसवर वगैरे खूप छान दिसणार आहे. आणि हे कानातलं. चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात छान डोशानी झालेली आहे. तर चला आता बघूया आज दिवसभर काय काय करायचं आहे ते. अशा पद्धतीने सगळे कपडे वाळत घातलेले आहेत. आंबे अजूनही यायला लागलेत. हे पाणी आता सगळं परत आता आज पाणी येईल तेव्हा भरून ठेवायचं. आमची झाडं बघा, झाडं बघा, सुंदर सुंदर. इथं असे साप वगैरे बसले म्हणजे पंचायत. पण इथं आमच्याकडे ना मुंगूस आहे, त्यामुळे मला सापाची भीती नाही. पसाऱ्या पसाऱ्याने असं दे घ्या. आज किती दिवसांनी आज हे कोरडं दिसायला लागले. नंदबटला नंदबटला किती छान छान झाडं दिसायला लागली. हिरवा गार रंग. आ हा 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 हा. झाडं बघून बघून मन तृप्त होते. हे वाढायलाच लागलेले आहेत पपई, पण ते मोठे व्हायच्याऐवजी छोटे छोटेच बाहेर राहायला लागलेत. हे बघा झाडं. आता काम चाललंय माझं इथं, म्हणजे ह्याच्यात हे असं कोरडा सगळा पाला घालायचा. इथे सगळी अशी झाडं लावलेली आहेत आणि त्याच्यात माती आणून टाकणं चालू आहे. शेजारी बांधकाम चालू आहे ना, तर तिथनं माती आणून टाकते. हे बघा, हे असं सगळं चालू आहे काम. त्यामुळे आज मला आंघोळीला जवळजवळ 1-1.5 वाजलेला आहे. काय करणार मग, नाहीतर ही कामच होत नाहीत हो. ही कामं करायला लागलं सकाळी उठल्या उठल्या जर का आंघोळ झाली ना, तर मग ही कामच होत नाहीत. चला, मस्त झालेलं आहे, छान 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 मस्त वाटतंय. अहो, काय भारी दिसायला लागलं हे मागचं. होतं बाळा, तू काल आला नाहीस? हां माऊ, अगं माझी मावती, हां कशा भूक लागले बघा. अगं बाई, झालं का समाधान? चाललंय मॅडम लगेच. पिल्लांची काळजी. आता दुपारपासून पाऊस पडायला लागलाय. बाप रे बाप. चला, भजी बिजी काय नको बाबा, त्याचा कुटाणा कोण करत बसणार. आणि खाणार आपण दोन भजी. बाहेर जाऊन आणायची काय आत्ता इच्छा नाही. चला पापड भाजूया आणि पापड खाऊया. 2.5 रुपयाला एक पापड, 10 रुपयाला 4 पापड. हे बघा, मस्त एक एक पापड खाल्ला, काम झालं. काहीतरी गरम गरम भाजून खायची. चला, काय आणलं माहिती आहे का? आता साबुदाणा घेऊन आले, कारण म्हटलं रोज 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 तेच तेच खातोय आपण सकाळचा नाश्ता, उद्या जरा चेंज, साबुदाण्याची खिचडी करणार आहे. आता मी साबुदाणा आज रात्रीच भिजत घातलेला आहे. एकदा साबुदाणा धुवून घेतला आणि वरती कणभर पाणी राहील एवढंच घातलेलं आहे. बघूया आता उद्या सकाळी आपल्याला कळेलच. आणि इथे आता मी दाण्याचं कूट करून घेणार आहे. आज मी सगळी फोलपटं काढलेली आहेत. ह्याच्यात जिरं घातलेलं आहे, थोडं तिखटाची पावडर घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे. आणि आता ह्याची मी याचं पावडर करून ठेवते, म्हणजे दाण्याचं कूट करून ठेवते आता, कारण सकाळी काही वेळेला लाईट जातात. मस्त दाण्याचं कूट झालेलं आहे. म्हणजे उद्याची मेन तयारी झाली. बटाटा आहे, आलं आहे, कढीपत्ता आहे, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे. उद्या मस्त चटपटीत साबुदाण्याची खिचडी करूया.